अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या स्वामी मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. ज्येष्ठ महिन्यामध्ये येणारी पौर्णिमा ही vatpornima म्हणून साजरी केली जाते. यावर्षीची vatpornima 21 जूनला शुक्रवारी साजरी केली जाणार आहे. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी सुवासिनी स्त्रिया वटसावित्रीचे व्रत करत असतात. पौराणिक कथेनुसार सावित्रीने यमराजाकडून तिच्या पतीचे म्हणजेच सत्यवानाचे प्राण परत आणले होते. त्यामुळे दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला वटसावित्रीचे व्रत केले जाते. हे वटसावित्रीचे व्रत स्त्रिया अगदी मनोभावे, आनंदाने आणि उत्साहाने साजरा करत असतात. पण वडाची पूजा करत असताना किंवा वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रियांच्या हातून काहीतरी कळत नकळत चुका ह्या घडत असतात, ज्या की त्या चुका आपण केल्या नाही पाहिजेत. आपल्या हातून ह्या नकळत घडणाऱ्या चुका आपल्याला समजतसुद्धा नसतात. पण आपण अशा चुका जर केल्या तर आपण जो काही व्रत केलेला आहे किंवा जी काही आपण पूजा केलेली आहे त्याचा आपल्याला काहीही फायदा होणार नाही आणि आपल्याला कोणतंही त्याचं चांगलं फळ मिळणार नाही. तर अशा कोणत्या चुका आहेत ज्या तुम्हाला वटपौर्णिमेच्या दिवशी किंवा वडाच्या झाडाची पूजा करताना तुम्हाला करायच्या नाहीत, हेच मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्रताचं आणि संपूर्ण पूजेचे फळ तुम्हाला मिळण्यासाठी तुम्ही ह्या चुका करायच्या नाही आहेत. vatpornima हा आपल्या सौभाग्याचा सण आहे हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. त्यामुळे वटपौर्णिमेची किंवा वडाची पूजा करताना आपल्याला या दिवशी संपूर्ण साजशृंगार करावा लागणार आहे. म्हणजेच काय, तर आपल्या कपाळावर कुंकू किंवा टिकली, गळ्यात मंगळसूत्र, हातामध्ये बांगड्या, पायात जोडवी, जे स्त्री अलंकार आहे ते तरी असणं गरजेचं आहे. जे काही सौभाग्याचं लेणं आहे ते तुमच्या अंगावर असलंच पाहिजे. कारण आजकालच्या या फॅशनच्या युगामध्ये किंवा ज्या कोणी IT कंपनीमध्ये वगैरे महिला कामाला असतात त्या जास्त दागिने वगैरे घालत नसतात. पण निदान अशा या पवित्र दिवशी किंवा सणावाराच्या दिवशी तरी आपण हिंदू परंपरेनुसार छानसं नटून थटून पूजा केली पाहिजे. तुम्हाला जर जास्त तयार व्हायला आवडत नसेल तर जे मी आत्ता सांगितले सौभाग्य अलंकार, ते सौभाग्य अलंकार तरी किमान आपल्या अंगावरती असणं गरजेचं आहे. आणि सौभाग्य अलंकार न घालता शक्यतो तुम्ही पूजा करू नका. ही झाली पहिली चूक. त्यानंतरची दुसरी चूक म्हणजे बऱ्याच स्त्रिया ते करत असतील. ती चूक अशी की ज्यावेळेस आपण वडाची झाडाच्या पूजा करतो आणि वडाच्या झाडाला जे आपण फेऱ्या मारत असतो किंवा प्रदक्षिणा घालत असतो, त्यावेळी आपण जो झाडाला धागा गुंडाळत असतो तो प्रदक्षिणा झाल्यावर बऱ्याच स्त्रिया त्या तोडतात आणि उरलेला जो धागा आहे तो घरी घेऊन जातात. पण तुम्हाला तसं चुकूनही करायचं नाही आहे.
तो जो काही दोऱ्याचा धागा आहे, रीळ आहे, बंडल आहे, तो फेरे मारून झाल्यानंतर तिथेच तुम्हाला तो ठेवून द्यायचा आहे. तो तोडून तुम्हाला घरी आणायचा नाही. यासाठी तुम्हाला हवं असेल तर तुम्ही छोटी दोऱ्याची गुंडी घेऊन जाऊ शकता, मात्र तो तोडून जो राहिलेला दोरा आहे तो तुम्ही घरी घेऊन येऊ नका, तो तिथेच ठेवून द्या. ही सर्वात महत्त्वाची चूक तुम्हाला या दिवशी करायची नाही आहे. तसेच वटपौर्णिमेचा दिवस हा अत्यंत पवित्र आहे. या दिवशी आपण आपल्या सौभाग्यासाठी पूजा करत असतो, तरी या दिवशी आपल्या घरामध्ये मांस, मटण, अंडी असे किंवा जे काही तामसिक पदार्थ आहेत ते आपल्याला आपल्या घरामध्ये शिजवायचे नाही आहेत. तर अनेक स्त्रियांचा उपवास असतो, त्यामुळे आपण या दिवशी स्वयंपाक जेव्हा बनवतो त्यावेळेस तामसिक पदार्थांचा वापर नाही करायचे. या उलट तुम्ही काहीतरी गोडाधोडाचेच पदार्थ बनवा. बरेच जणी त्या बनवत पण असतील आणि त्याचंच जे नैवेद्य आहे ते तुम्हाला वटपौर्णिमेला दाखवायचं आहे. याचा तुम्हाला उलट फायदाच होईल. त्यानंतरची जी पुढची चूक आहे हे सुद्धा बरेच स्त्रिया करत असतील. आता बऱ्याचशा शहरामध्ये वडाचे झाड जास्त करून पाहायला मिळत नाहीत, तर स्त्रिया काय करतात की एखाद्या वडाच्या झाडाची फांदी तोडतात आणि ते घरी आणायला लावतात आणि त्याची पूजा करतात. किंवा बऱ्याच जण या दिवशी पानं तोडतात आणि कोणत्या तरी उपायासाठी किंवा कुठल्या तरी कारणानिमित्त ही पाने तोडली जातात. या दिवशी म्हणजेच वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्यामुळे वडाच्या झाडाला हानी पोहोचेल असं कोणतंही कृत्य तुम्हाला या दिवशी करायचं नाही आहे. फांदी तोडणं, पानं तोडणं तसं जर तुम्ही केलं या दिवशी तर तुम्ही जे काही व्रत कराल त्या व्रताचं फळ तुम्हाला मिळणार नाही आणि तुम्ही जी काही केलेली व्रताची पूजा आहे तिचासुद्धा काहीही उपयोग होणार नाही. वटवृक्ष हा खूपच पवित्र वृक्ष आहे, जास्त आयुष्य असणारा वृक्ष आहे. यामध्ये अनेक देवदेवतांचा वास असतो. वडाच्या झाडामध्ये वटवृक्ष असतो ना, त्याच्या खोडामध्ये विष्णू, मुळामध्ये ब्रह्मा आणि फांद्यामध्ये शिव विराजमान असतात. तसेच ज्या काही वडाच्या फांद्या असतात त्या वडाच्या फांद्यांना ज्या पारंब्या असतात त्याला सावित्री मातेचं सुद्धा रूप मानलं जातं. म्हणून झाडाची फांदी तोडणे शक्यतो या दिवशी टाळावे. शास्त्रानुसार सुद्धा हे करणं चुकीचं मानलं गेलेलं आहे. अशी पूजा शास्त्रानुसार ग्राह्य धरली जात नाही, कारण निसर्गतःच दीर्घायुषी असलेल्या वटवृक्षाची जर आपण फांदी तोडली तर त्यातील प्राण हा संपलेला असेल, त्याच्यामध्ये जिवंतपणा राहणार नाही आणि नंतर त्याची तुम्ही पूजा करूनसुद्धा काहीही उपयोग होणार नाही. त्याऐवजी तुम्ही खरं तर प्रत्यक्ष जाऊन वडाच्या झाडाची पूजा करा आणि जर तुमच्या जवळपास कुठे वडाचे झाड नसेल तर तुम्ही नर्सरीमधून जाऊन एखादं छोटंसं वडाचं रोपटंसुद्धा आणून तुम्ही त्याची पूजा करू शकता.
फक्त पूजा करताना मनामध्ये शुद्ध भाव ठेवून तुम्हाला ही पूजा करायची आहे. अशी पूजा केल्याने तुम्ही जी काही पूजा कराल ती तुमची पूजा सफल होते आणि त्या पूजेचं संपूर्ण फळ तुम्हाला मिळेल. तर जन्मोजन्मी हाच पती मिळावा, आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं आणि आपल्यालाही अखंड सौभाग्य लाभावं म्हणून आपणही वडाच्या झाडाची पूजा करतो. पण पूजा करण्यापूर्वी अनेक स्त्रिया छान असं नटून थटून तयार होतात, कारण सर्वांनाच नटायला तयार व्हायला खूप आवडतं. पण तयार होताना किंवा नटताना आपल्याला या दिवशी चुकूनही पूर्ण काळ्या रंगाची किंवा पूर्ण पांढऱ्या रंगाची साडी मात्र घालायची नाही आहे. याऐवजी तुम्ही आपल्या हिंदू धर्मामध्ये जे काही शुभ रंग सांगितलेले आहेत त्यामध्ये लाल, पिवळा, हिरवा या रंगाच्या साड्या तुम्ही घालू शकता. मात्र चुकूनही काळ्या रंगाची किंवा साडी किंवा काळ्या रंगाचा ब्लाऊज घालून तुम्हाला पूजा करायची नाही आहे. असे करणे हे आपल्या हिंदू धर्मामध्ये अशुभ मानले गेले आहे. त्यामुळे तुम्ही हे दोन रंग सोडून इतर कोणत्याही रंगाची साडी नेसू शकता. पण कपड्यांबरोबरच विवाहित महिलांनी वटसावित्रीच्या दिवशी काळ्या किंवा पूर्ण पांढऱ्या रंगाच्या बांगड्यासुद्धा घालण्याचं टाळावं, कारण या दिवशी तुम्ही जे काही मेकअप केलेला असेल त्याच्यावरती रंगीबेरंगी बांगड्या घालाव्यात. हे शक्यतो मी म्हणेन की या ठिकाणी तुम्ही हिरव्याच बांगड्या घालाव्या, कारण पूजेसाठी काळा रंग हा अशुभ मानला गेलेला आहे. त्यामुळे तुम्ही काळ्या रंगाचे कपडे किंवा बांगड्या किंवा इतर कोणतेही दागिने घालून ही पूजा करू नका. त्यानंतर ज्या स्त्रिया गर्भवती आहेत त्यांनी या दिवशी कोणाची वटीसुद्धा भरू नका आणि तुम्ही सुद्धा कोणाकडूनही ओटी भरून घेऊ नका. गर्भवती स्त्रियांनी फक्त वडाच्या झाडाची पूजा केली तरीसुद्धा चालेल, मात्र वटवृक्षाला प्रदक्षिणा घालू नका, ते तुमच्यासाठी चांगलं राहील. यावर्षी जे तुम्हाला करता आलं नाही ते मात्र तुम्ही पुढच्या वर्षीपासून नक्कीच करू शकता. त्याचबरोबर वटपौर्णिमेच्या दिवशी जर ज्या स्त्रियांना मासिक धर्म असेल त्यांनी या दिवशी फक्त उपवास करावा, पूजा करू नये. तर अशा प्रकारे तुम्ही वटवृक्षाची पूजा करू शकता. अगदी मनोभावे तुम्हाला ही पूजा करायची आहे, कारण याच्या पूजनाने आपण निसर्गाच्या अगदी जवळ जात असतो. कारण झाडं लावणं जितकं महत्त्वाचं आहे त्यापेक्षा त्या झाडांची जोपासना करणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. सर्व वृक्षामध्ये वटवृक्षाचे आयुष्य हे जास्त आहे, पारंब्यांनी त्याचा विस्तारही खूप होतो. अशा या वटवृक्षामध्ये असणाऱ्या ब्रह्मा, सावित्री या देवतांचे पूजन करून मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभू दे, माझे घर धनधान्याने भरू दे, माझी मुले याने माझा प्रपंच विस्तारित आणि संपन्न होऊ दे, अशी तुम्हाला मनपूर्वक आणि श्रद्धेने प्रार्थना या व्रताच्या संकल्पने करून तुम्हाला ही पूजा करायची आहे. कारण सौभाग्य नसो नको असं म्हणणारी स्त्री भूतकाळामध्ये सुद्धा झालेली नाही आणि भविष्यकाळात सुद्धा होणार नाही.
आमचा संसार उत्तम व सुखाचा व्हावा, मुलांनी घराचे गोकुळ व्हावे हा आणि आनंद मिळावा असे कोणाला वाटणार नाही. हे व्हावे याचा हाच प्रत्येकाचा हेतू असतो. तर अशा प्रकारे वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा केल्याने अखंड सौभाग्य प्राप्त होते. आपला जो काही साथीदार आहे, आपला सहजीवन आहे, सहचार्य आहे, याच्या आणि आपल्या आयुष्यामध्ये सुख आणि संतती प्राप्त होते असे म्हटले जाते. तर अशा प्रकारे येणाऱ्या वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा करताना तुम्ही या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या चुका अजिबात करू नका, तरच तुम्हाला या केलेल्या व्रताचं संपूर्ण फळ मिळेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि इतरांना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.